Hello hi friends, welcome back to Surekhaparth'sfunlife. आज मी आंब्याची कढी बनवत आहे. यासाठी 3 कैरी पाण्याने स्वच्छ धुवून कुकरला लावून घेत आहे. कुकरला एक शिट्टी काढून घेतली आहे. कैरी व्यवस्थित कुक झाली. आता या कैरीचा संपूर्ण गर काढून घ्या. हा गर स्पूनने काढून घेत आहे. कैरी गरम आहे, त्यामुळे याच्यामध्येच पाणी घालून गर काढून घेत आहे. कैरीचा संपूर्ण गर काढून झाल्यानंतर त्यामध्ये बेसन घाला. बेसन एका कैरीला 1 टेबलस्पून या मापाने घाला. या ठिकाणी 3 कैरी घेतल्या होत्या, त्यामुळे 3 टेबलस्पून बेसन घातलेलं आहे. बेसन रवीने एकजीव घुसळून घ्या. बेसन व्यवस्थित एकजीव झाला आहे. आता फोडणीसाठी भांड्यामध्ये तेल घ्या. तेल कडक तापल्यानंतर मोहरी, जिरं, या ठिकाणी लसूण पाकळ्या ठेचून घालत आहे. कढीपत्ता घालत आहे. हिंग, 2 मोठी मिरची घालत आहे.
हळद,
हे सर्व हाय फ्लेम करून 5 मिनिट शिजवून घ्या. यामध्ये कढीसाठी तयार करून ठेवलेलं मिश्रण हाय फ्लेम असताना घाला.
आता यामध्ये गूळ घाला. आंब्याच्या कढीला गूळ हा थोडा जास्त लागतो. कैरी ही आंबट असेल तर गूळ थोडा जास्त लागतो. फ्रेंड्स, कढीमध्ये मीठ घाला व तुम्ही जर ही कढी पहिल्यांदा करत असेल तर यावेळेस थोडी कढी टेस्ट करून बघा व आवडीप्रमाणे गूळ व मीठ कमी जास्त करून घ्या. आंब्याची कढी ही पातळ असते, त्यामुळे थोडं वरून गरम पाणी करून घाला. थिकनेस तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे देखील ठेवू शकता. कढीमध्ये कोथिंबीर घालून घ्या. फ्रेंड्स, कढी व्यवस्थित कड येतपर्यंत शिजवून घ्या. आंब्याची आंबट गोड कढी तयार आहे. फ्रेंड्स, आपल्याला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. फ्रेंड्स, माझे नेबर्स हिंदी सायडर आहे, त्यांच्याकडे कैरीची कढी बनवली जात नाही, त्यांच्यासाठी खास मी ही कैरीची कढी आज बनवली आहे. ही वाटी त्यांचीच आहे, त्यांना मी टेस्ट करायसाठी नेऊन देत आहे. Thank you watching for this video.